नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. टप्पावाढीचा जी आर काय निघना आणि शिक्षकांचं आंदोलन काय थांबना. आज पुन्हा कोल्हापुरात उपसंचालक कार्यालयासमोर शिक्षकांचे थाळीनाद आंदोलन. थाळीनादाचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवणार आमदार जयंत आसगावकर यांची ग्वाही. तर आमदार जयंत आसगावकर यांनी थाळी वाजवून आंदोलनात सहभाग घेतला. सरकारने विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांना वाढीव टप्पा देण्याची घोषणा विधानसभेत व विधान परिषदेमध्ये केलेली असताना देखील प्रशासकीय विभागाकडून वाढीव टप्प्याचा जी आर निघत नसल्याने विनाअनुदानित शाळेतील शिक्षकांनी शुक्रवारी भर पावसात प्रशासनाच्या विरोधात थाळीनाद आंदोलन केले. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने वाढीव टप्प्याचा जी आर लवकरात लवकर निघावा, पंधरा मार्चचा संच मान्यतेचा जी आर रद्द करावा आदी मागण्यांसाठी कोल्हापूरसह राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर एक ऑगस्टपासून धरणे आंदोलन सुरू केलेले आहेत. या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारी शिक्षकांच्या वतीने थाळीनाद आंदोलन करण्यात आले. यावेळी कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे खंडेराव जगदाळे सर यांनी प्रशासनाकडून होत असलेल्या दिरंगाईबद्दल तीव्र नापसंती व्यक्त केली. शासनाने लवकरात लवकर जी आर न काढल्यास उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. यावेळी आमदार जयंत आसगावकर यांनी मुंबईमध्ये गेल्या तीन दिवसापासून जो टप्पा वाढीबाबत जो प्रयत्न केला त्याचा सविस्तर वृत्तांत सांगितला. जोपर्यंत प्रश्न मिटत नाही तोपर्यंत मी कृती समितीसोबत असणार आहे. तसेच आपल्या थाळीनादाचा आक्रोश शासनापर्यंत पोहोचवणार व न्याय मिळवून देणार असे स्पष्ट केले आहे. यावेळी शिक्षण उपसंचालक श्री महेश चौथे साहेब व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंशतः अनुदानित शिक्षकांनी मुंडन आंदोलन केले. जोपर्यंत मागण्या मान्य केल्या जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचे यावेळी आंदोलक शिक्षकांनी सांगितले आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सगळ्या पब्लिकला, सगळ्या शिक्षकांना असं सरकार काय कामाचं आहे जे आपल्या पाठीशी उभे राहत नाहीयेत. ते फक्त सत्तेवर येतात स्वतःच्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी आणि आम्हाला असं स्वार्थी सरकार नकोच आहे.